गेल्या अकरा दिवसापासून इथे आमचे आदिवासी विद्यार्थी मित्र बांधव अकरा दिवसापासून इथे आमरण उपोषण चालू आहे. शासनाने हे सतरा संवर्गीय भरती लवकर करायला पाहिजे आणि आमच्या विद्यार्थ्यांना या शासनाचे जे नोकरी हे करून ठेवले ते शासनाने लवकरात लवकर भरती करून हे करायला पाहिजे, नाहीतर सर्व आदिवासी समाज पूर्ण आदिवासी समाज रस्त्यावरती उतरेल आणि आपली पॉवर काय ती दाखवेल पूर्ण. कारण की आता हे सरकारचं डोकं ठिकाणावर, कारण की सर्व भरती रखडून ठेवले त्यांनी, सर्व विद्यार्थ्यांचं एवढं मोठं नुकसान करून ठेवलं आहे, तर सरकारला जाग आली पाहिजे. म्हणून सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे की आपण हे असं नाही आपल्याला आपलं हे भेटणार आहे म्हणून आपल्याला लढावं लागेल. त्यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन हा आपला जो पेसा भरती आहे, आपले विद्यार्थी जे भरतीपासून वंचित आहेत त्यांना लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे. यासाठी आपण सर्व समाज बांधवांनी मोठं ती तीव्र आंदोलन असं करावं लागेल आपल्याला. म्हणून शासनाला एकच आव्हान आहे की लवकरात लवकर पेसा भरती करा, ही शासनाला विनंती आहे आमची.
गुलाल गुलाल.